नमस्कार मैत्रिणींनो, Rani's Creative Cornerमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण 1 ते 1.5 वर्षाच्या मुलीचा मकर संक्रांती स्पेशल म्हणजे बोरनाण करण्यासाठी डबल लेअरची फ्रॉक कशी शिवायची ती आज आपण पाहणार आहोत. तर ती कशा प्रकारे शिवायची ते आज आपण पुढे पाहूया. तर सर्वात अगोदर पहा, मी इथे अस्तर घेतलेला आहे. 4 फोल्डमध्ये आपल्याला हे सर्वात अगोदर टाकून घ्यायचं आहे. आता उंची घेऊया 9 इंच. नंतर आपल्याला गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे 2 इंचावर. 2 इंचावर एक मार्किंग करून घेते. पुढे आपल्याला शोल्डरसाठी 2 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आता तिथून पुढे मी मुंड्यासाठी 4 इंचावर मार्किंग करून घेतली. सरळ लाईन ओढून घ्यायची. नंतर आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. छातीचं माप इथे मी टाकलेलं आहे 5.5 इंच. आपल्या बाळाच्या छातीच्या मापानुसार आपल्याला हे माप टाकायचं आहे. त्यानंतर कमरेला पण 5.5 इंचावरच मार्किंग करून घेतली. तिथून पुढे शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता त्यानंतर मुंड्याला मार्किंग करून घेऊ 0.75 इंचावर आणि मागच्या मुंड्याला मी इथे 1 इंचावर मार्किंग करून घेतली आणि नंतर गोलाकार देऊन घेऊ. पहा, अशा प्रकारे आपल्याला हे मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण गळ्यासाठी उंची टाकून घेऊ. गळ्याची उंची घेतलेली आहे 3 इंच पुढच्या गळ्याची आणि आता गोल आकार देऊन घेऊ. तर इथे मी पुढच्या गळ्याची उंची घेतलेली आहे 3 इंच. त्यानंतर आता आपण कटिंग करून घेऊ. तर मागच्या मुंड्याचा आकार दिलाय, तिथून अशा प्रकारे आपल्याला कटिंग करून घ्यायचे. आता पुढच्या गळ्याची कटिंग करण्या अगोदर आपल्याला मागच्या भागाची कटिंग काढून घ्यायचे, मग आपल्या पुढच्या गळ्याची आपण कटिंग करून घेऊ. त्यानंतर पुढच्या मुंड्याची पण आपल्याला कटिंग करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपली पुढच्या भागाची कटिंग झालेली आहे. आता मागच्या गळ्याची आपण कटिंग करून घेऊ. तर आपल्या रुंदी आपल्याला 2 इंच टाकून घ्यायचे. तर पहा, आता रुंदीचं मार्किंग करून घेतले. उंची आपल्याला 2 इंच घ्यायची. तर गळ्याचा माप इथे मी घेतलेला आहे 2 इंच. गोलाकार देऊन घेऊ. तिथून खाली आपल्याला 2 इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्या खाली आपल्याला 4 इंचावर मार्किंग करायची. 4 इंचाचा मध्य काढून घ्यायचा आहे. तिथून आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायची आणि अशा प्रकारे चौकोन आकार देऊन घ्यायचा आहे आणि पूर्ण आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे मागच्या भागाचं. आता त्यानंतर दोन्ही कटिंग झाल्यानंतर पहा, मी इथे खणाचा कपडा घेतलेला आहे 1 मीटर. तर तो अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे. त्याची रुंदी आपल्याला 28 इंच घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला उंची पूर्ण 14 इंच घ्यायची. पहा, अशा प्रकारे मी उंची घेतलेली आहे. आता त्याच्या मधोमध आपल्याला 7 इंचावर मार्किंग करायची. तर पूर्ण उंची आपण 14 इंच घेतली, मधोमध मी 7 इंचावर मार्किंग केले. दोन्ही लेअर आपले 7-7 इंचाचे मार्किंग करून घेतलेले आहेत. आता आपण कट करून घेऊ. तर आपल्याला डबल लेअरची फ्रॉक शिवायची, त्यासाठी मी इथे 2 लेअर कट करून घेतले. तर अशा प्रकारे आपली लेअरची कटिंग झाल्यानंतर आता आपण पुढच्या आणि मागच्या भागाची कटिंग करून घेऊ. तर खणाच्या कपड्यावर पहा, आपण हे अस्तरचे मागचे पुढचे जी कटिंग करून घेतली होती ना, ती व्यवस्थित आपला खणाचा कपडा जो सरळ भाग आहे ना तो अशा प्रकारे ठेवून नंतर त्यावरती अस्तर ठेवायचे आणि कटिंग करून घ्यायचे. थोडंसं एक्स्ट्राच आपल्याला कटिंग करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित शिवताना आपल्याला शिवता येईल. आता कटिंग करून झाल्यानंतर आता आपण शिलाई मारून घेऊ. तर सर्वात अगोदर मी पुढच्या भागाच्या गळ्याला शिलाई मारून घेतली. तर पुढच्या भागाचा पहा गळ्याला शिलाई मारून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जो गळ्याचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आणि त्याला कट्स मारून घ्यायचे. आता कट्स मारून झाल्यानंतर अस्तर आहे तो आतल्या साईडनी पलटी करून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. एकदम कडेला पहा अशा प्रकारे आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायचे. आता पुढच्या गळ्याला पहा शिलाई मारून झाली. आता आपण अस्तरला पूर्ण शिलाई मारून घेऊ. आता पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. आता मी मागच्या भागाचं कटिंग घेतलंय पहा. तर आता त्याला पण आपल्याला सर्वात अगोदर गळ्याला शिलाई मारून घ्यायची आणि खाली जे आपण डिझाईनचं कट केलंय ना त्यालाही शिलाई मारून घ्यायची सर्वात अगोदर. तर दोन्ही साईडला पहा अशाच प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर दोन्ही साईडला शिलाई मारल्यानंतर एक्स्ट्रा जो मध्ये कपडा आहे ना तो कट करून घेऊ. आता कट करून घेतल्यानंतर त्याला आपल्याला थोडे कट्स मारून घ्यायचे. दोन्ही याला आपल्याला अशाच प्रकारे कट्स मारून घ्यायचे. नंतर कपडा हा अशा प्रकारे पलटी करून घ्यायचा आहे आणि कपडा पलटी करताना त्याचे टोके वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे, म्हणजे छान आपला गळ्याचा आकार तयार होईल. तर पहा आता व्यवस्थित कपडा पलटी करून घेतलाय. आता त्यावरती आपण दाब शिलाई मारून घेऊ. तर पहा आता दाब शिलाई मारून झाली. आता आपण अस्तरला शिलाई मारून घेऊ. तर अशाच प्रकारे आपला दुसरा जो पीस आहे मागच्या गळ्याचा त्यालाही शिलाई मारून घ्यायची दाखवल्याप्रमाणे. तर दोन्ही याला शिलाई मारून झाली आणि पुढच्या भागालाही शिलाई मारून झाली. तर आता एक्स्ट्रा जो आपला खणाचा कपडा खाली दिसतोय ना तो एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा. त्यानंतर आपण खालचा घेर बनवून घेऊ. त्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपल्याला अस्तर कट करून घ्यायचंय. अस्तरची उंची मी 13 इंच घेतलेली आहे. आता 13 इंच उंची घेतली, तिथून अशा प्रकारे सरळ लाईन ओढून घ्यायची आणि खालचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर खालचा जो कपडा आहे ना तो पुढे अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला घेरचं माप टाकायचं आहे. त्या अगोदर मी कमरेचं माप टाकून घेते. तर आपली कंबर 5.5 होती, त्याच्यात 1.5 इंच एक्स्ट्रा घेतले आणि मार्किंग करून घेतली. तिथून मार्किंग केल्यानंतर खाली घेरचा अशा प्रकारे थोडा राऊंडमध्ये मार्किंग करून घ्यायचे आणि नंतर ते कट करून घ्यायचे. आता हे कट केल्यानंतर अजून आपल्याला याचे 2 पीस कट करून घ्यायचे. तर वरचे मी डबल ठेवला होता त्याचे 2 पीस कट करून घेतलेत आणि अजून आपल्याला 2 पीस कट करून घ्यायचे. तर दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आणि ते आता आपल्याला अस्तरवर लावून घ्यायचं आहे. याचा घेर आपल्याला तयार करायचा आहे. त्यासाठी अस्तर रुंदीला कमी होतं त्याच्यासाठी मी हे अशा प्रकारे कट करून घेतलेत.
त्यावरती पिना लावून घेऊ म्हणजे आपल्याला व्यवस्थित शिवता येईल. आता एक वरती लावल्यानंतर दुसऱ्या खालच्या कपड्यावरती अशा प्रकारे खाली लावून घ्यायचे आणि त्यावरती पिन लावून घ्यायची आणि शिलाई मारून घ्यायचे. तर दोन्ही साईडला आपल्याला हे अशा प्रकारे लावून घ्यायचे. छान आपला हा घेर तयार होईल अस्तरचा. तर दोन्ही साईडला पहा लावून घेतलेला आहे. नंतर त्यावरती दाब शिलाई देऊन घ्यायची. आता दोन्ही अस्तरला जॉईन करून घेतल्यानंतर अशा प्रकारे त्यानंतर मी घेतलेला आहे ते खणाचा कपडा. आता आपण जो लेअरसाठी कट करून घेतला होता ना 7 इंचाचा तो कपडा घेतलेला आहे. त्याला एका साईडने अशा प्रकारे 2 वेळा बारीक फोल्ड करून घ्यायचा आणि त्यावरती पूर्ण आपल्याला हे बारीक फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची एका साईडने. आता एका साईडने पहा मी फोल्ड करून शिलाई मारून घेतली. आता त्यानंतर आपल्याला हा अस्तरवर कपडा ठेवायचा आहे. आता फोल्ड केलेला आहे ना ते खाली ठेवायचं आहे आपल्याला आणि तिथून वरती आपल्याला 1 इंच पहा अस्तरवर आपल्याला शिलाई मारून घ्यायची अगोदर, नंतर प्लेट्स करून घ्यायच्यात. तर पूर्ण अर्धा अर्धा इंचाच्या आपल्याला अशा प्रकारे प्लेट्स करून घ्यायच्या. खाली अस्तरला प्लेट करायचे नाही, फक्त वरती खणाचा कपडा आहे ना त्याच्यावरती अर्धा अर्धा इंचाचे आपल्याला प्लेट्स करून घ्यायच्यात. सुरुवातीला आपल्याला 1 इंच शिलाई मारून घ्यायची, नंतर तिथून पुढे आपल्याला अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स करून घ्यायच्या. पहा अशा प्रकारे आपली वरच्या प्लेट्स आता करून झाल्यात. आता जो खणाचा कपडा आहे ना तो अशा प्रकारे वर करून घ्यायचा आणि तिथून खाली आपल्याला 5 इंचावर मार्किंग करून घ्यायचे. आता दुसरी बॉर्डर आपल्याला ह्याच्यावरती लावून घ्यायची, त्यासाठी मी 5 इंचाची मार्किंग करून घेते. आता मार्किंग करून झाल्यानंतर पहा मी खणाची जी बॉर्डर आहे ना आपण 7 इंचाची दुसरी एक कट करून घेतली ती घेतलेली आहे. त्याला एका साईडने आपल्याला एकदाच फोल्ड करायचं, 2 वेळा फोल्ड करायचं नाही. एकदा फोल्ड करून त्यावरती पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायचे. आता पहा फोल्ड करून मी शिलाई मारून घेतली. आता जी फोल्डिंग केलेली आहे ना तिथून आपल्याला जी मार्किंग केले त्याच्यावरती ठेवायचे. 1 इंच आतमध्ये पहिले शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला प्लेट्स करायच्यात. 1 इंच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि तिथून पुढे आपल्याला अर्धा इंचाच्या प्लेट्स करून घ्यायच्यात. आता खाली जिथे मार्किंग केले ना 5 इंचाचा अंतर ठेवून आपण तिथेच बरोबर आपल्याला प्लेट्स करून घ्यायच्यात. तर पूर्ण प्लेट्स करून आपण शिलाई मारून घेऊ. तर दोन्ही घेरला मागच्या पुढच्या अशाच प्रकारे आपल्याला हे जॉईन करून घ्यायचेत दोन्ही घेर अस्तरला.
तर अशा प्रकारे पहा मी घेर पूर्ण लावून घेतलाय, डबल एकदा परत शिलाई मारून घेतली. आता खाली जो अस्तर आहे ना त्याला 2 वेळा फोल्ड करून घ्यायचा आणि त्यावरती पण शिलाई मारून घ्यायची. तर पूर्ण घेरला आता अशा प्रकारे फोल्ड करून आपण शिलाई मारून घेऊ.
तर अशा प्रकारे अस्तरला फोल्ड करून शिलाई मारल्यानंतर आता आपण साईडला दोन्ही साईडला आपण शिलाई मारून घेणार आहोत. तर व्यवस्थित खालचा अस्तर आणि वरचा कपडा व्यवस्थित एकावर एक ठेवून नंतर त्यावरती शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडला. तर पहा व्यवस्थित एकावर एक ठेवून आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर दोन्ही घेर मागचे पुढचे आपल्याला अशाच प्रकारे तयार करून घ्यायचे. जसा आपण हा केलाय तसा मागचा घेर पण आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपले छान असे हे घेर तयार झालेत फ्रॉकचे. तर सुंदर असा हा घेरचा फ्रॉक पण दिसतो. अशा प्रकारे घेर मस्त तयार झाले ना. तर आता राहिलेला पहा जो खणाचा कपडा आहे ना तो मी घेतलेला आहे. याचा आपल्याला बेल्ट तयार करून घ्यायचा आहे राहिलेल्या कपड्यामधून. तर एका साईडची पहा बॉर्डर मी कट करून घेते आणि त्यानंतर त्याची उंची आपल्याला घ्यायची आहे इथे 15 इंच. आणि उंची घेतल्यानंतर आता डबल ठेवून घेतलाय ना आपण, हा कट करून घेऊ. दोन्ही साईडचा कपडा, खालचा वरचा कपडा कट करून घ्यायचा. आता एक याचे आपल्याला 2 बेल्ट तयार करायचे, तर फोल्ड करून घेऊ आणि मार्किंग करून घ्यायचे अशा प्रकारे. नंतर तो कपडा कट करून घ्यायचा आहे. आता कट केल्यानंतर आपल्याला शिलाई मारून घ्यायची त्याच्यावरती. तर पहा अशा प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची. पूर्ण आपल्याला 2 बेल्ट हे तयार करून घ्यायचे. दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारून घेतल्यानंतर आतला जो कपडा आहे ना तो आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. तर पहा मी बोटाच्या साहाय्याने आतमध्ये घालून अशा प्रकारे आतला कपडा आहे तो बाहेर काढून घेते. तर व्यवस्थित बोटाच्या साहाय्याने पहा मी आतला जो कपडा आहे तो अशा प्रकारे बाहेर काढून घेतलाय. तर छान आपला हा बेल्टचा आकार पहा छान तयार झालेला आहे. आणि जो बेल्टचा टोक आहे ना कोणत्याही टोकदार वस्तूंनी व्यवस्थित तुम्ही त्याचा टोक काढून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला त्यावरती दाबशिलाई देऊन घ्यायचे. आता पूर्ण व्यवस्थित आपल्याला त्यावरती दाबशिलाई मारून घ्यायची. अशाच प्रकारे आपल्याला हे दोन्ही बेल्ट तयार करून घ्यायचे. तर पहा आता एक बेल्ट तयार झालाय, दुसराही बेल्ट आपण अशाच प्रकारे तयार करून घेऊ. त्यानंतर पुढचा आणि मागचा जो भाग आहे ना छातीचा तो आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि नंतर त्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर आपल्या अस्तर लावून वगैरे झालेले आहेत त्याला, तर फक्त आता आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचे एकमेकांना. तर शोल्डर अर्धा इंच इतका आतमध्ये पहा आपल्याला शिलाई मारून घ्यायची दोन्ही याच्यावरती व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर शिलाई मारून घ्यायचे.
तर अशा प्रकारे आपला वरचाही भाग तयार झाला आहे आणि खालचा घेर पण तयार झालेला आहे. आता आपल्याला जो पुढचा भाग आहे ना त्या अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आणि मधोमध मार्किंग करून घ्यायची. आता आपल्याला घेर त्याच्यावरती लावून घ्यायचा आहे, त्यासाठी मी मार्किंग करून घेतली मधोमध. आणि जो घेर आहे ना तो पण अशा प्रकारे फोल्ड करून तिथे मधोमध आपल्याला एक कट्स मारून घ्यायचा आहे, नाही तर मार्किंग करून घ्यायची. आता कट्स मारून घेतलेला आहे, बरोबर कट्स आणि मार्किंग केले ना ते एकावर एक व्यवस्थित ठेवून घ्यायचे त्याच्यावरती. आणि आपल्याला एका साईडनी आपण व्यवस्थित जिथे मार्किंग केलं आहे ना तिथून आपल्याला एका साईडने पहिले आपण शिलाई मारून घेऊ. तर पहा एका साईडने आता शिलाई मारून झाली, दुसऱ्या साईडने पण आपण शिलाई मारून घेऊ. तर बरोबर व्यवस्थित एकावर एक ठेवून ना आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर छान आपला हा घेर तयार होईल, व्यवस्थित आपला हा घेर लागला जाईल पुढच्या आणि मागच्या भागाला. तर मार्किंग केल्यामुळे व्यवस्थित आपला हा घेर व्यवस्थित लागला जातो एकसारखा. आता पुढचा घेर आपला लावून झालेला आहे. तशाच प्रकारे आपल्याला आता मागच्या भागाला हा घेर लावून घ्यायचा आहे. बरोबर कट्स मारून घ्यायचे आणि बरोबर मधोमध ठेवून आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची. जसं आपण पुढच्या भागाला मारलं तसंच आपल्याला मागच्या भागाला पण शिलाई मारून घ्यायची, बरोबर कट्स मारून एकावर ठेवून. तर पहा व्यवस्थित ठेवून आता पूर्ण दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची.
दोन्ही साईडची पहा झालर लावून झाल्यानंतर ही आता आपण मुंड्याला एक पट्टी लावून घेणार आहोत. आपण स्लीव्स लावणार नाही मुंड्याला, त्यासाठी मी ही पट्टी कट करून घेतली क्रॉसमध्ये. आता आपण एका साईडने लावून घेऊ. तर सरळ साईड आहे ना त्या साईडने आपल्याला ही पट्टी अगोदर लावून घ्यायची. तर पहा आता पट्टी पूर्ण मी लावून घेतली, त्याच्यावरती शिलाई मारून झाली. आता आपण मागच्या साईडनी दोन वेळा फोल्ड करून त्यावरती शिलाई मारून घेऊ. तर व्यवस्थित फोल्ड करून आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडला अशाच प्रकारे आपल्याला ह्या क्रॉसमधल्या पट्टी लावून घ्यायच्यात. तर दोन्ही साईडला पहा मी ही पट्टी लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण साईडला शिलाई मारून घेऊ. दोन्ही साईडला आपल्याला शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित कपडा एकावर एक व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला बेल्ट टाकून घ्यायचा आहे. जिथे आपल्याला कमरेची शिलाई दिसते ना तिथे आपल्याला मधोमध बरोबर बेल्ट ठेवून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला बेल्ट ठेवायचा आहे आणि नंतर त्यावरती आपल्याला शिलाई मारायची.
आता त्यानंतर आपल्याला खालचा आणि वरचा घेर एकसारखा पकडून आपल्याला एकसारखा कपडा आपल्याला धरून व्यवस्थित नंतर सरळ शिलाई मारून घ्यायची.
दोन्ही साईडला अशाच प्रकारे आपला कपडा व्यवस्थित धरून घ्यायचा आणि नंतर त्यावरती शिलाई मारून घ्यायची. आता दोन्ही साईडला अशाच प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची, एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा. त्यानंतर आपण छातीचं माप टाकणार आहोत. तर पहा, दोन्ही साईडला शिलाई मारली ना, तिथून अशा प्रकारे मी पट्टी फोल्ड करून घेतली, मधोमध मार्किंग केले. आता मधोमध मार्किंग केले तिथून मी 5.5 इंचावर मार्किंग केलं दोन्ही साईडला. त्यानंतर कमरेचं पण माप आपण 5.5 इंचच घेतलं होतं आणि छातीचं पण 5.5 इंच घेतलं होतं. आता मार्किंग केल्यानंतर बरोबर मार्किंग केलंय तिथून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडला अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपला फिटिंगनी हे फ्रॉक तयार होईल. तर दोन्ही साईडला पाहता शिलाई मारून झाली. आता आपण फ्रॉक ही पलटी करून घेऊ. त्यानंतर आपण पुढच्या साईडने एक बो तयार करून घेणार आहोत पुढे लावण्यासाठी. त्यासाठी पहा, मी राहिलेली जी बॉर्डर होती ती घेतलेली आहे. ते अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची. फक्त आपल्याला 2 इंच शिलाई मारून घ्यायची नाही, 2 इंच सोडून आपल्याला बाकी ते शिलाई मारून घ्यायचे. तर आतला भाग आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे, त्यासाठी मी इथे शिलाई मारून घेतलेली नाही. त्यानंतर कट्स मारून घ्यायचे आणि आतला भाग आहे ना तो अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर पहा, अशा प्रकारे मी आतला भाग हा व्यवस्थित काढून घेतल्यानंतर त्याचे टोके आहेत ते कैचीच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घेतले. त्यानंतर जो कपडा आपण जिथे शिलाई मारली नव्हती ना तो आतमध्ये घालून घ्यायचा थोडासा आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर आपण आता प्लेट्स करून घेऊ. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला प्लेट्स करून घ्यायचे आणि त्यावरती एक नॉट लावून घ्यायचे. आता नॉट लावल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला सुईने अशा प्रकारे शिवून घ्यायचे किंवा शिलाई पण मारून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपला छान असा हा बो तयार झालेला आहे. आता आपण फ्रॉकवर लावून घेऊ. तर पहा, फ्रॉकच्या आपल्याला बरोबर मधोमध हा बो लावून घ्यायचा आहे. तर मागच्या साईडने पहा मी शिवून व्यवस्थित पहा, मागच्या साईडने शिवून घेतला ना व्यवस्थित आपला हा बो लागला जाईल आणि खूप सुंदर असा पुढे हा दिसेल. तर पहा, व्यवस्थित आता शिवून झाल्यानंतर आपली फ्रॉक ही तयार झालेली आहे आणि त्याच्या मागच्या साईडने मी बटणं लावून घेतलेत आणि नॉट लावून घेतलेत. तर अशा प्रकारे आपली ही छान अशी ही फ्रॉक तयार झालेली आहे आणि फक्त 1 मीटरमध्ये ही फ्रॉक मी शिवलेली आहे. तर 1 मीटरमध्ये सुंदर अशी आपली डबल लेअरची फ्रॉक तयार होते. तर अशा प्रकारे शिवलेली फ्रॉक तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.